गोष्टीचं नाव आहे कावळा चिमणीची गोष्ट. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप सुंदर. चिमणी सारखी कामात असे. आळशी कावळ्यासारखं तिला बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर होतं शेणाचं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात मोठमोठे काळे ढग आले. सोसायटाचा वारा सुटला. टपटप पाऊस पडू लागला. झाडं भिजली, जमिनीवरनं धो धो पाणी व्हायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. हु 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 हु. कावळा कडकडत कडकडायला लागला थंडीने आणि आता आता कुठे जावं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा आला चिमणीकडे, पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोड्या वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, पण सगळीकडेच पाणीच पाणी झाले होते. काय करतोय बिचारा? एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिवताईचे बाळ झोपल्यावर तिने दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि तो भुरकन उडून गेला. असा होता कावळा, आळशी आणि लबाड. तात्पर्य, लबाडपणाचे ध्येय कधीच साध्य होत नाही.